इलेक्ट्रिसिटी कशाला जाईल हो?
मग
काहीतरी शेडिंग बिडिंग असेल आता, लोड शेडिंग. पटकन जाऊन पटकन येऊन आपल्याला काही करणं नाही वाटते, दर्शन देऊ नाही, फक्त पटापट पटापट.
ऐ. सगळा मंदिर का लेवाला?
हाय.
काय नाही.
म्हणजे?
म्हणजे बघायला पण ए, पप्पा मोर मोर मोर.
खोटं दिसतंय.
खाली बघा.
खाली.
तिच्या आली पे बैठे.
हाँ, जंगल में और कुछ रहेगा, देख रहे हैं राज?
खूपच मोर.
हम्म.
अच्छा गया राज बोला तो बहुत.
अरे खरं म्हणता ते तुम्ही, जंगलच आहे. मला वाटते.
खाली वाक बघू नको.
का?
कशाला?
खाली बघितलं की त्रास होतो. इथं बघ माझ्याकडे.
उनको स्कोप ही नहीं रहेगा ऊपर तक, बराबर है, पहाड़ है, उधर तक ही स्कोप था उनको, इसलिए उन्होंने उधर तक ही किया रोपवे.
हो. हा राज.
हिलो मत हो.
तुम्ही हिलता ते पूर्ण हे हिलते. आरामात हलू नका.
मेरा लो.
हम्म, घनी सुंदर दिखे.
कैसे बात करता है ये?
अरे मा- मी नीट तर म्हटलो घनी सुंदर दिखे. आई फक्त उलटो लागायला व्हिडिओ.
येतानाचे मोकळेच असणार, आता कोण येणार आहे खाली लगेच हा?
हम्म, चढ़े नहीं रहेंगे कौन अभी तक.
आप मम्मा नीचे देख ना काय दिख रही.
आम्ही गेलो तेव्हा खूप गर्दी, लय लोक होते. चालत पण तेवढी, त्याच्यात पण तेवढीच.
आता ते
फटाफट आवरा, फटाफट आवरा, फटाफट दर्शन घेऊ, दहाच्या आधी होईल म्हणजे काय टेन्शन नाही.
त्याला माहित का काहीतरी हे होतं शिवरात्र काय.
आ जाएंगे, आ जाएंगे.
साडेसात वाजले.
डायरेक्ट अहमदाबाद, फिर अक्षरधाम दर्शन, थोड़ा बहुत उधर शॉपिंग भी हो सकता है. इसको मैं बोलने चला, अभी बाद में बोलेंगे कि आज एंड है, कल से कुछ नको है. कल मस्त डिजायर करता, आज सुबह सुबह सात आठ बजे बुलाता. सात बजे बुलाता, मतलब डायरेक्ट स्टैचू ऑफ यूनिटी दस बजे तक पहुंच जाएंगे.
डिझायर छोटी नाही पडल. हो.
अभी क्या करना है, ग- सामान भी लेने का नहीं, सिर्फ स्टैचू ऑफ यूनिटी जाने का है रोज.
सामान वगैरे नाही घ्यायचं?
दोनशे किलोमीटर तर जायचं आहे त्यात.
ते सामान नाही घ्यायचं?
यो घणच ऊपर जावे हो, देखो ना कैसे पहाड़ पे से ऊपर जा रहा है.
हम्म, अभी मेन वीडियो निकालना चाहिए.
बाबा.
गप ग.
बघूच नका.
हा ना, अरे एवढी भीती वाटते.
भीती नाही, म्हणजे कसं आहे ना.
कसं के बांधलं, कसं असेल, तयार कसं करतात हं?
यशा.
आई, हे मंदिर कुठले?
हे इथले आहे ते आपण रोप्याचे तिथे दोन ते जैन मंदिर ते सगळं तिथंच आहे.
आप्पा अजून लय वरती चाललंय. देवा नारायण नारायण.
नारायण इकडे बघा की मग तुम्ही का फायदा तो व्हिडिओ मध्ये नसला तर.
कितना टिकट है? सात सौ ना?
हम्म.
हम्म, इसका भी फुल लिए ले.
लेते जानते.
अरे हाफ था ऑनलाइन में, मतलब हाइट के हिसाब से तो चेक किधर करते थे इतना. हाफ लिया रहता था.
एक सौ दस होती एक one hundred ten centimetre plus मैं वन एक सौ तीस को एक सौ चाळीस राईट जास्तच राहिला.
आते टाइम टिकट दिखाने का मतलब वो तीन सौ ही लगेगा.
यो, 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 यो.
असं का होतं? अच्छा, इधर वो रेलिंग टाइप है. बंद करे मोबाईल, बंद झालं की काय करायचं?
देख जीना ऊपर चढ़ने का.
हा हा किती खालून आहे.
हाँ, लोग जाते नखरे करने को, देखा ना वो दो हजार पायरी से आया नीचे.
नहीं लेने का रिस्क जिंदगी में कोई भी. पायरी से ना पूरा.
पायऱ्या कशा आहेत बघ ना पण.
लोक लोक खाली गेली की.
ए, पायऱ्या कशा आहेत बघ ना, त्रास नाही होत त्या अशा ह्याने.
हा, रात्री बित्री गेली.
हम्म.
अरे बापरे.
खाली बघू नका.
नारायण.
आता नाही बघू शकत मी पण नाही बघत आता. आता गप बसायचं इज्जत मध्ये.
देवा, पूर्ण हे दिसला पप्पा हो का बाजूला माग देख, सिटी देख.
ठीक है, वो लोग आ गए नीचे, देख कितने लोग आ रहे हैं.
कोण?
रात को गए रहेंगे ना, रात को गए रहेंगे.
लई लोक तर थांबतात पण बाबा मी खाली बघूच नाही शकत.
मग बघतोय कशा सरळ बस की मग बावळट.
बघतो कशा, डोळे झाक.
इतना स्लो जाता है ऊपर.
और फिर हाइट है ना,
आते टाइम कुछ नहीं टेंशन.
स्लोच गेलेलं बरं आहे. आपा बघा, आपण तिथे जाणार आहे अजून लई वरती.
बरं गप आता. हा लागले चोर रे भेंडी. आवाज हालू नको.
मी तुम्ही
सरळ बस तू, सरळ बस.
इतना जीना नहीं चढ़ सकते थे तुम.
नारायण नारायण.
नारायण.
गपगाट डर लाग रहा है.
काही डरन का नहीं, अपन नारायण कवच में सुरक्षित है.
हाइट देख कितनी है.
डरन नहीं नहीं आपको कैसे काटा रहेंगे ये डोंगर.
इससे बड एकच ऍक्शन येते का तुला?
हम्म, बस एवढी भीती वाटते ना ऍक्शन. गप्पा
क्या डरने का, नारायण अपन भगवान,
हाईट देख.
तू बघूच नको ना, तू शांत बस.
पण आपण भगवान का दरवाजा में आया है, कहीं डरना
हाईट बघूच नको ना दादा,
डोळे झाकून बंद कर.
कैसे नहीं.
हाईट बघूच नको, तुला बघायला कोण लावले?
विने आपली विने आपली काळजी है.
आणि यांनी पण तेवढं सगळं टेस्टिंग बिस्टिंग करून सगळ्या गोष्टी केलेल्या असतात.
डोंगर नाही कापे मम्मा.
पिक्चरचा सीन वाटतं की नाही?
मग चाललोय असं.
किती सुंदर है पण निसर्ग आपलो कितना सुंदर है.
वो पिलर लगा रही है, तू बता इसको कितना सेफ्टी करके देखना पड़ता है इनको.
आता बोल.
ये सब फाउंडेशन इसका, ये पिलर का सब ये पिलर पे है.
हे बघ ते वाकडं लावलंय.
आकडे नाही बाळा, बरोबर लावलं.
उन्होंने बराबर.
काल आलो मी दुपारी तीन वाजता. गांधीधामला बसणार आहे.
चल ना आपण.
आई.